एकदा एका दाट जंगलात एक लहानसं मांजर राहायचं. ते खूप चंचल, हुशार आणि सतत काही ना काही नवीन शिकत असायचं. त्याच जंगलात एक वाघ राहायचा, मोठा, बलवान आणि सगळ्यांना घाबरवणारा. एके दिवशी वाघाने मांजराला झाडावर बसलेले पाहिले. तो गरजत म्हणाला, "ए छोट्या, खाली ये, मला तुझ्याकडून काही शिकायचं आहे." मांजर घाबरलं, पण खाली आलं. वाघ म्हणाला, "तू खूप चपळ आहेस. तुझी उडी, तुझी शांत पावले तुझ्या ताऱ्या शिकव." मांजर हसत म्हणाला, "शिकवीन, पण तू मला काही वाईट करणार नाहीस याची वचन दे." वाघाने वचन दिलं आणि मांजराने त्याला चपळाईचे अनेक धडे दिले. वाघ खूप खुश झाला, पण त्याच्या मनात एक विचार आला. हा छोटा जीव जर इतका हुशार असेल, तर हा माझ्यापेक्षा मोठा शिकारी बनू शकतो. तो मांजराला पकडून खायचा प्रयत्न करणार इतक्यात मांजर झटकन झाडावर चढलं. वाघ आश्चर्यचकित झाला. मांजर म्हणाला, "मी तुला सगळं शिकवलं, पण एक कला मी कधीच शिकवली नाही. संकटात कसं पडायचं." वाघ लाजला आणि मांजर हसत म्हणाला, "शक्तीने नाही, बुद्धीने जग जिंकता येतं." आणि त्या दिवसापासून वाघाने कधीच छोट्या जीवांना त्रास दे.